नमस्कार मित्रांनो, तरी आमचे गुरुवर्य विशालराजे उजनीकर.
नमस्कार.
तर अं, गुरु एवढ्या लाखात एक असा गुरु, मी दहा वर्ष गुरुची पारख केलेली होती. मला आम्ही दहा वर्षापासून ओळख होती की मी गुरु केलं तर हीच गुरु करणार आहे. मला किती जण बोलायची गुरु, पण मी शब्द दिलेला होता आणि मला गुरु आवडला, स्वभाव आवडला त्यांचं आणि भरपूर काही ज्ञान मला दिलेलं आहे आणि त्यांचा तुम्हाला देव्हारा तर दाखवलेलाच आहे मी. तर अं, अवश्य तुम्ही कधी आलात ना तर भेट द्यायची. उजनी गाव, उजनी धरणापासून म्हणजे हायवे रोडपासून एक अर्धा किलोमीटर अंतरावरच आहे. तर गुरु माझे आई वडील माझे सर्वस्व काही गुरुच आहेत माझे. मला भरपूर काही त्यांनी ज्ञान दिलेलं आहे.
वेगळी.
तर माझे गुरु आणि गुरुचा देव्हारा तुम्ही कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अवश्य भेट द्यायला या. चालू केल्यावर सांग मला. नमस्कार मित्रांनो, मी योगेश नवगिरे. तर आज आलोय आमच्या गुरुवर्य विशालराजे उजनीकर यांचा देव्हारा, म्हणजे माझ्या गुरुचा देव्हारा. तर तुम्हाला दाखवतो. ह्या दीपज्योती आहेत तिकडं आणि तिकडं पलीकडे एक. त्यांना दीपज्योती म्हणते ती. आणि ही आई काळेश्वरीची लहान मूर्ती आहे, जुनी मूर्ती. हे गुरु आमचे कार्यक्रमाला कुठं असेल तिथं ना ह्या छोटी मूर्ती घेऊन जातात. ही काळेश्वरीची मूर्ती आहे, मस्त मूर्ती आहे. आणि ह्या समय आहेत बघा, तिकडे एक इकडे एक, मस्त अशा समय आहेत बघायला. आणि ही जी मूर्ती आहे ह्या येडेश्वरीची मूर्ती आहे. एकदम मन प्रसन्न होणारी अशी ही येडेश्वरीची मूर्ती. आणि ही येडेश्वरीचीच आहे पण पितळ रूपातली आहे ही मूर्ती. बघा किती मस्त आहे येडेश्वरीची मूर्ती, एकदम हुबेहूब अशी मंदिरात आहे तशी मूर्ती आहे इथं येडेश्वरीची. आणि एवढा प्रसन्न देवार आणि एवढी हे असते ना इथं ही काळेश्वरीची मूर्ती आहे पितळ रूपातली. आणि ही जी मूर्ती आहे एकदम डोळ्याचं पारणं फिटेल असं, एकदम मन आईचं दर्शन घेतलं आणि आईची मूर्ती जर पाहिली ना तर एकदम असं मन प्रसन्न होतं. एवढी तीक्ष्ण आणि तेजस्विनी मूर्ती ही आहे काळेश्वरीची मूर्ती, मांढरची काळूबाई. किती उंच आहे बघा. हा ही उंच मूर्ती ना घेऊन जाता येत नाही म्हणून छोटीच मूर्ती घेऊन जातात ती देवाऱ्या, काळेश्वरीचा गेनमाळ असेल तर. तरी प्रभावळ हे सजवलेला सजावट देखावा, हे आईच्या वरचा नागफडा, तिथं परत हत्ती आहेत आणि कान जे आहे ते मोराचे कान आहेत. हे शस्त्र इथं आहे, शस्त्र इथं हातात आहे, ते त्रिशूळ आहे, हा कमरपट्टा आहे. आणि पायात पण एकदम ओरिजिनल असं सगळं आणि पूर्ण चांदीचं आहे बरं का, तुम्ही म्हणसाल पूर्ण हा चांदीचा देवार आहे. तर एवढं प्रसन्न होईल असं देवार आहे. आणि इकडे जे आहे ही जी मूर्ती आहे ही तुळजापूरची भवानी माता, ही तुळजापूरच्या आईची मूर्ती आहे. बघा किती सुंदर आणि जसं उभे उभे एवढं मूर्त्या कोरीव आहेत ना की ते बनवताना खूप म्हणजे खूप सुंदर आणि खूप मस्त बनवले. ही तुळजाभवानीची मूर्ती. आणि इकडे एक आहे समय, अशा दोन समय आहेत मोठ्या. आणि बघा देवाला एकदम एकदम प्रसन्न आणि एवढा एकदम सुंदर दिसतोय ना की तुम्ही कधी अवश्य येऊन भेट द्या गुरुला, आमच्या गुरुच्या देवाऱ्यावर. आणि गुरुचा देवारा आहे पुणे सोलापूर हायवे रोडवर, उजनी धरणाजवळ उजनी गाव आहे. रोडवरनं फक्त एक अर्धा किलोमीटर आतमध्ये. उजनी गाव अर्धा किलोमीटर आहे हायवे रोड पासून. आणि त्यांच्याकडे भरपूर काही कोडी पण बघायला येतात, त्यांचा गुण पण येतो. आणि हा आमच्या बऱ्याच जणांची कमेंट आली की तुमच्या देवा तुमच्या गुरुचा देवारा दाखवा. तर हा आहे आमच्या गुरुचा देवारा. आणि हा वरती देवारा आहे आणि महालक्ष्मीची आणि मूर्ती आणि महाकालीची मूर्ती खाली आहे, आपण ते पण बघूया. तर तुम्हाला देवारा कसा वाटला आमच्या गुरुचा तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर आपण महालक्ष्मीची मूर्ती पण बघूया, खूप सुंदर आणि कोरीव अशी मूर्ती आहे महालक्ष्मीची. ही महाकालीची मूर्ती आहे बघा, महाकालीची मूर्ती गुरुची. आणि ही कोल्हापूरचीच मूर्ती आहे, पण छोटी मूर्ती आहे. आणि ही महालक्ष्मी कोल्हापूरची तिची मूर्ती आहे. ते पूजा करायसाठी साडी आंघोळ घातली देवीला, पूजा अभिषेक केलाय आज आमुष असल्यामुळं अजून साडी काही घातलेली नाही. तुम्ही तुम्ही म्हणसाल देवीला साडी कसं काय घातली नाही, ही पूजासाठी चालू आहे, पण मी मध्येच आल्यामुळं व्हिडिओ काढायला लागले. तर ही महालक्ष्मीची मूर्ती आहे. आणि ही बघा असा देव्हार आहे प्रसन्न एकदम असं. हे मंदिरच आहे महालक्ष्मीचं, वेगळंच मंदिर आहे एकदम असा अं, संगमरवरी दगड असल्यासारखा बघा, एकदम स्टाईल फील बसून मस्त एकदम प्रसन्न होईल असा, मन प्रसन्न होईल आणि मन तृप्त होईल असा माझ्या गुरुचा देव्हारा आहे. तर तुम्हाला कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाकाली. बोल मांढरच्या काळूबाईचं चांग भला, राजा उदे उदे येडेश्वरीचा उध उद.